सिलेंडरने भरलेल्या ट्रकची दुचाकीला धडक, 8 वर्षीय मुलीचा मृत्यू. नाशिक. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास भारत पेट्रोलियममधून घरगुती गॅस सिलेंडर भरलेला ट्रक क्रमांक MH 15 HH 2784 हा मालवाहू ट्रक ओझर सर्व्हिस रोडने मालेगावकडे जात असताना त्याचवेळी दुचाकीवर अर्पिता प्रकाश शिंदे व तिची आई आणि बहीण जात होत्या. ट्रक चालकाने दिलेल्या धडकेत तिघी जणी खाली पडल्या. यात उपस्थित नागरिकांनी आरडाओरड केल्याने ट्रक ड्रायव्हरने ब्रेक लावला. त्यात अर्पिता शिंदे ही डाव्या बाजूकडील मागच्या चाकात अडकल्याने जागीच गतप्राण झाली, तर आईला आणि बहिणीला पायाला दुखापत झाली. यावेळी ट्रक चालकाला नागरिकांनी चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले, तर आईला हॉस्पिटलला दाखल करण्यात आले. अर्पिताचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पिंपळगाव येथे नेण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अरुण धनवडे यांच्या मार्गदर्शनाखाली ओझर पोलीस करत आहेत. ओझर गावात राहणारी अर्पिता शिंदे ही ओझर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या अभिनव बाल विकास मंदिर येथे इयत्ता तिसरीत शिकत होती. तिच्या दुर्दैवी अपघाताची बातमी समजताच शाळेवर शोककळा पसरली.